अहो, मतासाठी फुकट पैसे वाटू नका असं तर आधीपासून लोक सांगत आहेत हो. दणका बसला की तिजोरी रिकामी करायला सुरुवात केली. अहो, मुळात तिजोरीत आहेच काय हो? काढ कर्ज आणि वाट फुकट, काढ कर्ज आणि वाट फुकट. मित्र हो नमस्कार. पराभव दिसू लागल्यामुळं घाबरलेल्या धास्तावलेल्या महायुतीनं लाडकी बहीण ही योजना आणली, पण सुरुवातीपासूनच ती वादाची ठरलेली आहे. लाडक्या बहिणी भावाकडून ही ओवाळणी घेतील ही हो, पण सगळ्याच बहिणी महायुतीला मत देणार नाहीत असं देखील चित्र आता उमटलेलं आहे, समोर आलेलं आहे. काही पाहणीमधून देखील तसे अंदाज समोर आलेले आहेत. हा वास्तविक पाहता ही योजना निवडणुकीसाठी आणलेली आहे, अर्थात हे तुम्हालाही माहिती आहे. आणि निवडणूक झाल्यावर ही योजना गुंडाळून ठेवली जाईल असा दावा तर सर्वच विरोधक करत आहेत. अहो, विरोधकांचं काय घेऊन बसला? महायुतीला समर्थन देणारे महा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे यांनीही तसं सांगितलंय ना. अहो, त्यांचंही काय, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही रोखठोक विधान केल्यानं या योजनेचा बुरखा तर फाटलाच फाटला. विकासाचा सगळा निधी या योजनेकडे वळवला गेल्यामुळं बाकीच्या गोष्टीसाठी पैसा मिळणार नाही असं गडकरी यांनी म्हटलंय. त्यामुळे काय झालं हो? अहो, महायुती मोठ्या कोंडीत सापडली आहे ना. अर्थात त्यांना आता थातूर मातूर समर्थन पुन्हा एकदा करावी लागले आहेत. आता मात्र लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा एका नव्या गोत्यात येत असल्याचं समोर आलं आहे. अहो, मतासाठी फुकट पैसे वाटू नका असं तर आधीपासून लोक सांगत आहेत हो. त्यात राज्यावर प्रचंड कर्ज झालेलं आहे. आता या योजनेसाठीही मोठे कर्ज काढणं सुरू झालेलं आहे बघा. अहो, कोणाच्या निवडणुकीसाठी महाराष्ट्राला कर्जात आखंड बनवण्याचा उद्योग सध्या सरकार करू लागला आहे हो. अहो, जेवढे म्हणून कोणी विचारवंत आहेत ना, अभ्यासक आहेत ना, त्यांना महाराष्ट्राच्या आर्थिक स्थितीची मोठी काळजी लागली आहे. अहो, आता भविष्यात होईल काय? कर्मचाऱ्यांचे पगार द्यायला तरी महाराष्ट्र शासनाकडे पैसा उरेल की नाही? त्यातच आता उच्च न्यायालयाने प्रतिज्ञापत्र सादर करावं असा आदेश सरकारला दिले आहे. राज्य सरकार ज्या लाडकी बहीण योजनेवरून विधानसभेच्या निवडणुका जिंकू पाहत आहे त्या योजनेसह फुकटच्या योजनांच्या विरोधात नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. यावर कोर्टाने राज्याच्या मुख्य सचिवांना प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत. लाडकी बहीण योजनेसह मोफत योजनांच्या विरोधातील याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडून राज्याचे मुख्य सचिव आणि वित्त विभागाच्या सचिवांना प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आहेत.
अनिल वडपल्लेवार यांनी दाखल केलेल्या याचिकेवर तेवीस ऑक्टोबरपर्यंत कोर्टाने उत्तर मागवलेले आहे राज्य सरकारकडून. राज्याची वित्तीय परिस्थिती बिकट असताना मोफत योजना राबवल्या जात आहेत. तर्कहीन योजनामुळे आरोग्य आणि शिक्षणासारख्या मूलभूत समस्यासाठी निधी कमी पडत आहे. राज्यावर साडेसात कोटीपेक्षा अधिकचे कर्ज आहे. असं असताना सुद्धा ही लाडकी बहीण योजना, बळीराजा योजना अशासारख्या मोफत सवलत योजना राबवल्या जात आहेत. या योजना बंद करण्याची मागणी या याचिकेतून करण्यात आली आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत, अन्नपूर्णा योजना, शुभमंगल सामूहिक विवाह नोंदणीकृत योजना, ते मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजना, झालंच तर अहिल्यादेवी स्टार्टअप योजना अशासह सगळ्या योजनावर दरवर्षी सत्तर हजार कोटी खर्च होणार असल्याचा दावा या याचिकेतून करण्यात आलेला आहे. याचिकेवर उत्तर सादर करण्याचे आदेश आता न्यायालयानं दिलेले आहेत. राज्याचे मुख्य सचिव आणि वित्त विभागाचे सचिव प्रतिज्ञापत्रामध्ये आता कोणते मुद्दे मांडतायत हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. अहो, मतदार कसे राज्यकर्त्यांना योग्य वेळ आल्यावर बरोबर वेठीस आणू शकतात बघा. लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होईपर्यंत या सरकारला कुणीच लाडकं वाटलं नाही हो, आणि जनतेचा कसलाही कळवळा कधी आला नाही. दणका बसला की तिजोरी रिकामी करायला सुरुवात केली. अहो, मुळात तिजोरीत आहेच काय हो? काढ कर्ज आणि वाट फुकट, काढ कर्ज आणि वाट फुकट मतांसाठी. अहो, बाकीचा विकास गेला खड्ड्यात, आता तर लाडकी बहीण योजना ही येऊ लागली आहे गोत्यात. मित्रांनो, मतांसाठी जनतेचा पैसा असा फुकटात वाटणं आणि राज्याचा विकास थांबवणं तुम्हाला तरी मान्य आहे काय? तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट करा. आणि आपण अजून आपल्या चॅनलवर कदाचित नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.